Praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर हे बघा, त्या दिवशी मटकी भिजत घातली होती आणि मोडं किती सुंदर आलेत ते बघा. तर कडधान्य म्हणजे मोड आलेले कडधान्य हे शरीरासाठी पौष्टिक असतात. मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आठवड्यातून एकदा दोनदा तरी म्हणजे मोडाचे कडधान्य खावी. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये जी मटकीची मोडं आहेत ती धुवून घालते. तर सकाळचं नियोजन असताना ना असंच असतं की जेणेकरून आशूच्या टिफिनला देखील ते देता येईल, आम्हाला नाश्त्याला देखील होईल आणि दुपारच्या जेवणाला देखील होईल. तर मी कशा पद्धतीने म्हणजे काय आयडिया करते यापूर्वी तुम्ही बघितलेलं आहे, आताही बघा. तर यामध्ये टोमॅटो म्हणजे एक टोमॅटोचे दोन भाग करून घातलेले आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मीठ घातले चवीनुसार. आता हे शिजवून घेणार, त्यामुळे ना मटकी छान शिजली जाते, त्याला चव छान येते. तर इकडे तवा ठेवलेला आहे, कारण आशूच्या टिफिनला आज मटकीची उसळ आणि चपाती देणार आहे. तर इथे आहे चवळीच्या शेंगा. तर नंतर मी आमच्यासाठी मटकीची आमटी बनवणार आहे. तर याचा एक फायदा असा आहे ना मटकीचा की सकाळी त्यातली थोडीशी उसळ बाजूला काढते, त्यामध्ये पुन्हा मी गरम पाणी घालून ती अशी मस्तपैकी मटकीचा रस्सा होतो. म्हणजे नाश्त्यासाठी बाकी आम्हा सगळ्यांना मटकीची मिसळ होते, म्हणजे कोल्हापुरी मस्त झणझणीत मिसळ होते आणि तीच आमटी दुपारी आम्हाला जेवणासोबत देखील होते. तर वेळही वाचवायचा, चवीचं खायचं देखील, अशा काही आयडिया करावे लागतात. आणि इतकी घाई असून बघा, लेकाची फरमाईश होती गुलाबजामुन हवेत, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता स्वयंपाक बनवता बनवताना मी पाकाची तयारी करत होते. तर इथे जवळपास 1 ग्लास साखर आणि थोडीशी वरतून घातली आणि 1.25 ग्लास पाणी घालायचं. तर एक ग्लासला 1 ग्लास पाणी जरी घातलं ना तरीही चालतं, पण पाक थोडासा घट्ट होतो. यामध्ये वेलची घातलेली आहे, तर वेलची चांगली अशी कुटून सालीसकटच घालायची, चव छान लागते. यामध्ये ना एखादी दुसरी लवंग घालायची, त्यामुळे देखील फ्लेवर छान येतो. तर सकाळची घाई आणि त्यात मुलांची आवड जपावी लागते, कारण कसं होतं ना की मुलं असं म्हणतात, हां तू इतर सगळ्यांना सगळं करून देत असतेस, मग मी असं नको. मग रात्री ना तो गुलाबजामुनचा पॅक घेऊन म्हणजे अक्षरशः म्हटला मी हां स्वप्नात तरी गुलाबजामुन खातो. तर मला ती पटकन गोष्ट लागली, मी म्हटलं जाऊ दे, इतके दिवस त्याला प्रॉमिस करते. तर स्वयंपाक बनवता बनवता त्या गोष्टींची तयारी करायची आहे. तर शेंगा छान सोलून घेतलेल्या आहेत. इकडे मटकी शिजते, इकडे चपातीसाठी तवा वगैरे ठेवला आहे. तर नारळ फोडून ठेवला होता काल, कशासाठी तरी वापर केला होता त्याचा, आणि आता थोडा नारळ होता. तर डेसिकेटेड कोकोनट संपलेला आहे, तर रोज रोज आयतं कसं काय भेटेल. तरी तो खोबरं आहे ते थोडं सुरीच्या साह्याने काढून घेते पटकन, कारण आता किसायला काही वेळ नाही आहे आणि असंही मी ते काय भाजून वगैरे घेणार नाही आहे. तर अगदी झटपट शॉर्टकट पद्धतीने मी मिसळ असू दे किंवा मटकीचा रस्सा असू दे बनवते.
तर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट तर काही मी तयारच करून ठेवलेली असते. यामुळे खरंच खूप कामं सोपी होतात. अक्षरशः ऐन टायमाला कोणी चिकन मटन जरी आणून दिलं ना तरी मला करायचं काही टेन्शन वाटत नाही, कारण आलं लसूण वगैरे तयार असतं. आणि हे बघा घाईत घाई आणि असा गोंधळ होतो. तर तुमच्यासोबत असं होतं का नक्की कमेंट करून सांगा. ज्यावेळेस खूप घाई असते ना नेमकं असं होतं, आणि मिक्सरच्या बाबतीत बऱ्याच वेळेस माझ्याकडनं असं होतं. तर चला, हा जो काही किचन स्पॉन्ज आहे त्याने पटकन हे पाणी शोषून घेतलेलं आहे. म्हणून काय म्हणतात त्याला, उशीर का होईना थोडंसं शांततेने डोकं शांत ठेवून काम करायचं, कारण एखादी काम आपण खूप गडबडीने करायला गेलो ना काहीतरी डब्बल काम होतं. तर वाटण करून घेतलेलं आहे. इकडे चवळीच्या शेंगा मस्त कोवळ्या होत्या. तर ज्यावेळेस आठवड्याची भाजी आम्ही पटकन म्हणजे स्टार बाजारमधून आणतो ना तर चवळीच्या शेंगा ठरलेल्या असतात. फक्त रोजचे व्लॉग रोज अपलोड होत नाहीत, त्यामुळे तुम्हाला ते रिपीटेड दिसत नाही. तर 3-4 दिवस कोणताच व्लॉग आला नव्हता. याचं कारण असंच आहे, कारण वेळ अजिबात ॲडजस्ट होत नाही. सध्या टायफॉईड डेंग्यूची साथ आहे, त्यामुळे पेशंट इतके वाढले आहेत, त्यामुळे मला घरी जाण्याचं अजिबात काय म्हणतात त्याला टाईम टेबलच सगळं बिघडलं आहे. तर म्हणून सांगते काय लेकाला रोज प्रॉमिस करते, अशूला मी रोज सांगितलं बाबा आज गुलाबजामुन बनवून देईन, उद्या बनवून देईन, पण यायलाच रात्री इतका उशीर होतो, मग ते शक्य होत नाही. तर शेंगा आधी धुवून घेतलेल्या आहेत. तर मी जसं सांगते भाज्या त्या चिरून धुण्यापेक्षा धुवून मगच चिरायच्या. तर चवळीच्या शेंगा चांगल्या धुवून निथळून घेतल्या होत्या, त्या चिरून ठेवलेल्या आहेत. तिकडे त्या कुकरमध्ये ना मी भातासाठी पाणी ठेवले, म्हणजे भात वाळूनच करणार आहे, पण आज कुकरमध्येच, कारण इडलीचं भांडं ते बिझी आहे. कांदा वगैरे चिरून घेतला आहे. मध्ये जे हंडी ठेवले म्हणजे ते भांडं ठेवले, त्यामध्ये मटकीची उसळ आणि त्यानंतर मटकीचा रस्सा त्यात बनवणार आहे. तर आधी पटापटा चपाती बनवून घेते. तर आज नाश्त्याला मिसळ पाव बनवणार आहे, म्हणजे पाव आहेत विकत आणलेले ब्रेड मिसळ, आणि त्यामुळे चपाती काय फक्त मम्मीला एखादी दुसरी चपाती आणि आशूला 2 चपाती, एक टिफिनसाठी आणि एक खाण्यासाठी. तर आज 4 चपाती बनवायच्या, कारण पप्पा चपाती खात नाहीत. पप्पा क्वचित अगदी पर्याय नसेल तरच कधीतरी ॲडजस्टमेंट म्हणून चपाती खातात, नाही तर चपाती त्यांना पहिल्यापासूनच नाही जमत. मग त्यांच्यासाठी नंतर भाकरी बनवून जाईल. तर सकाळी अक्षरशः त्या घड्याळाच्या काट्याप्रमाणे नुसतं नाचावं पळावं लागतं. अगदी 5-10 मिनटं जरी उठायला उशीर झाला ना तर इतका फरक पडतो का विचारायला नको. तर पटापटा चपाती लाटून घेतलेली आहे. मस्त घडीची चपाती केली की छान फुगते आणि सॉफ्ट राहते ती.
तर दुसरा देखील चपातीचा गोळा तयार करून घेते पटकन. तर सकाळची इतकी घाईघाई असते. आणि अशूचं काय झालं ना, आता स्कूल बदललं, मला वाटलं टायमिंग थोडंफार मॅनेज होईल, पण नाही, आता स्कूल बस 8:30च्या दरम्यान येते. त्याआधी नाश्ता, त्याला भरवणं, बाकी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर यातलेच टोमॅटो काढले आणि त्या वाटणामध्ये घातले, म्हणजे त्यामुळे ना आमटीला चव छान येईल. एरवी मी काय करते, असेच टोमॅटो यामध्ये स्मॅश करून घेते कांद्यामध्ये वगैरे, कांदा परतताना. पण ते थोडे कडक होते, खूप नरम असे झाले नव्हते. कुकरला कसे पटकन ते असे सॉफ्ट होतात. इकडे चपाती बनवत बनवत इकडे आमटीला फोडणी देखील टाकलेली आहे. तर घरी म्हणजे ज्या स्त्रिया घरी नसतात, बाहेर जाणाऱ्या असतात किंवा एकाच वेळेस अनेक जणांसाठी तयारी करायची असते ना, तर अशा काहीतरी आयडिया करायच्या. आता हे बघा, आशूसाठी म्हटलं चवळीची भाजी करेपर्यंत उशीर होणार आणि मग सगळ्यात घाईच घाई, आणि पप्पांना वेळेवर नाश्ता द्यावा लागतो. कारण ते काय होतं ना, आता संध्याकाळी पप्पा कधी जेवतात न जेवतात, म्हणजे मूड असेल तसं, त्यामुळे सकाळी त्यांना भूक लागते, कारण औषधं वगैरे आहेत, त्यामुळे मग सकाळी नाश्त्याची गडबड असते आमच्याकडे खूप. आणि आता ही सवयच होऊन गेलेली आहे. आणि आशूची स्कूल, त्यामुळे त्याचा टिफिन आणि हे देखील महत्त्वाचं असतं. तर बघा, आज ना ऑन कॅमेरा देखील चपाती मस्त टमटमीत फुगली. नाहीतर काय होतं ना की ऑन कॅमेरा चपाती शक्यतो फुगतच नाही. तर वाटण छान भाजून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी घालते. मटकी शिजवलेले जे गरम पाणी आहे तेच घातलेलं आहे. तर खोबरं भाजून भिजून घेतलेलं नाही आहे मी. खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट जी तयार होती ते घालून छान वाटण करून घेतलं आणि त्यामध्येच टोमॅटो देखील घालून परतून घेतला. इकडे चपाती भाजते, तिकडे पाणी उकळले भातासाठीचं, त्यामध्ये मीठ घातलं. म्हणजे सकाळी स्वयंपाक करून गेले ना तर दुपारी भले यायला उशीर जरी झाला तरी टेन्शन वाटत नाही. कारण सध्या 1-2 दिवस इलू आमच्याकडे होती, त्यामुळे तिची तयारी करायची, तिला स्कूलला पाठवायचं. तर काही नाही, येशूच्या नावाला धन्यवाद की तो प्रत्येक गोष्टीमध्ये सहाय्य करत असतो आणि आपल्यावर असतं. तर काम तर करायचंच आहे, पण किरकिर रखरख रडारड करत केलं ना तर खरंच खूप गोंधळ घाईघाई होते. पण आनंदाने केलं तर परमेश्वर पण सहाय्य करतो. आणि व्हिडिओमधून हेच दाखवण्याचा प्रयत्न असतो की आपल्याला जे काम करायचं आहे ना शांततेने करायचं. तर फक्त करायचं आहे, काय आपली जबाबदारी आहे असं जर केलं ना त्या कामामध्ये आनंद देखील भेटत नाही आणि मग शांती देखील वाटत नाही. तर हे बघा, जी शिजवून घेतलेली मटकी होती ना ती पाणी गाळून फक्त मटकी यामध्ये घातले, म्हणजे साधारणतः अशी रसभाजी केली. मग यातल्या आशूच्या टिफिनसाठी बाजूला करून घेणार आणि मग त्यामध्ये गरम पाणी जे आहे ना ते घालणार.
इकडे चपात्या होत आहेत. इकडे बघा जरा उकळी आल्यानंतर यातली मटकीची मोडं जी आहेत सुकी अशी बाजूला काढली आणि यामध्येच आता मटकीची शिजवून घेतलेला स्टॉक होता, म्हणजे पाणी होतं ते, आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ठेवलेलं ते असं घालून मस्त मटकीचा रस्सा तयार झाला आहे. मटकी शिजवताना मीठ घातलं होतं त्यामुळे काही मीठ नाही. आणि ही चपाती बघा पोळपाटाच्या बाहेर गेलेली आहे, तर मोठीच्या मोठी तवा भरून चपाती झाली आहे. मधल्या कढईमध्ये मी चवळीची भाजी करून घेते. तर इकडे काय म्हणतात त्याला, रश्श्याला छान उकळी येते, म्हणजे मटकीचा जो रस्सा आहे किंवा आमटी आहे तो चांगला उकळतोय. तर पप्पांना आधी पटकन नाश्ता देते, कारण मला अजून आशूची तयारी करायची आहे. तर हे महत्त्वाचं काम असतं, पप्पांना सकाळी लवकर नाश्ता दिला की टेन्शन वाटत नाही. तर फरसाण आणि पाव वगैरे होतं ते घालून पप्पांना नाश्ता देते. तेल गरम केलेलं आहे, तेलामध्ये मिरच्या, तर मिरच्या एक 2 ते 3च टाकल्या कारण पप्पा पण खातील. आणि इकडे आशूचा टिफिन भरून घेते. तर टिफिनमध्ये चपाती घातलेली आहे. तर शक्यतो मुलांचा डबा पॅक करताना ना गरम गरम कधीच भरायचं नाही, म्हणजे ते स्टीलचा असू दे प्लास्टिकचा असू दे, नाहीतर काय होतं ना चपातीची वगैरे वाफ किंवा भाजीची वाफ जाऊन डब्यामध्ये पाणी सुटतं आणि चपाती वगैरे ओलसर होते आणि मग मुलं कंटाळतात खायला. आणि ज्या मुलांच्या नखरे असतात मग त्यांना तर अजून कारणच भेटतं न खाण्याचं. पण असं आता अशी मोठा होतोय, थोडा फरक पडला आहे त्यामध्ये. म्हणजे पूर्वी ज्या प्रमाणात त्रास द्यायचा ना तितका तरी नाही देत. स्वतः स्वतःची तयारी करणं किंवा थोडंफार आता आवरतो, त्यामुळे जरा हलकं होतं. आणि शशी असतील ना तर आणखी जरा बरं पडतं. तर आशूला देखील पटकन थोडी मिसळ खायला देते. त्याचा टिफिन इकडे भरून घेतलेला आहे. इकडे कांदा परतला की त्यामध्ये थोडीशी हळद घालणार. चवळीच्या शेंगा काय आधीच चिरून वगैरे घेतलेल्या आहेत. तर सुट्टीत काही वाटत नाही, पण शाळा सुरू झाली किंवा रेग्युलर ज्यांच्या घरी ऑफिसचे डबे किंवा कामाला जातानाचे डबे वगैरे असतील ना त्यांची अशीच धावपळ असते. पण एक बरं आहे, त्यानिमित्ताने सकाळीच पटकन स्वयंपाक होऊन जातो. मग दुपारी जरासा रिकामा वेळ भेटतो, म्हणजे मला भेटत नाही ॲक्च्युली, कारण माझ्या कामाचं जे स्वरूप आहे ते खूप वेगळं आहे. पण एक दिलासा असतो की चला आपण सकाळी आवरून गेलो ना सगळं की दुपारी वाट बघत बसावी लागत नाही, म्हणजे आलं की स्वयंपाक तयार असतो, मग जेवता येतं. आणि विशेष करून पप्पांसाठी म्हणजे टेन्शन वाटत नाही मला. तर कांदा चांगला परतल्यानंतर थोडी हळद टाकली, त्यामध्ये चिरलेली चवळी टाकली. आणि जसं मी सांगितलं आहे बघा, इलू आमच्याकडे आली होती, तर इलू आता झोपेतून उठलेली आहे आणि हाय करते तुम्हाला. तर बघता बघता इलू मोठी झाली, शाळेला जायला लागली, ती पण जबाबदारी वाढलेली आहे.
तर कसा वेळ जातो बघा. तर असं इकडे भाजी देखील तयार होते. भाजी शिजली की त्यामध्ये मग थोडीशी पाणी वगैरे नाही घालणार, वाफेवरच भाजी छान शिजते. मग थोडंसं किसलेलं खोबरं घालायचं आणि मालवणी पद्धतीची चवळीची भाजी, चवळीच्या शेंगांची भाजी छान तयार होते. तर असं होतं आजचं morning routine. याचा पुढचा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Please please व्हिडिओला खूप सारं सहकार्य करा, प्रेम प्रीती द्या आणि कमेंट्स करा. Thank you, bye bye.